30 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाढवण बंदर प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा पार पडणार असून यासाठी सध्या JNPA आणि जिल्हा प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळील सिडको मैदानावर सध्या सभा मंडप उभारण्याचं काम हाती घेण्यात आलं असून साधारणतः 40 ते 50 हजार लोक बसतील इतक्या भव्य स्वरूपात या सभा मंडपाचे काम हाती घेण्यात आले आहे. जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे या मैदानावर सध्या सपाटी करण्याचं काम सुरू असून येथे येणाऱ्या सर्व प्रमुख रस्त्यांच्या सफाईचे काम देखील प्रशासनाकडून हाती घेण्यात आले आहे.